नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. इथे मात्र अबोली रूमच्या बाहेर पोहोचते आणि मनवा मात्र जोरातच पळत आता अबोलीला मिठी मारते. वहिनी बघ ना, क्रिश माझ्यासोबत कसा वागतो आहे, माझ्याजवळ येतो आहे आणि असं म्हणून खूप जोरजोरात रडू लागते. इकडे अबोली त्याच्या जवळ जाते आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु क्रिश मात्र झोपेतही राघूचंच नाव घेत असतो. त्यामुळे आता दोघींच्याही लक्षात येतं आणि आता मनवा त्याला थांबवते आणि ती म्हणते की थांब वहिनी, मला असं वाटतं आहे की तो दारूच्या नशेमध्ये हे बोलतो आहे, तो मला राघू समजून माझ्याजवळ येत आहे, तुलाही असं वाटतं आहे ना? तेव्हा अबोली होकार देते की क्रिश असं करणं शक्यच नाही आणि त्यावर आता त्यांना संशय येतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राहू मात्र या गोष्टीचा मोठा तमाशा करते आणि चाळीमध्ये सगळ्यांसमोर क्रिशला कानाखाली मारते आणि बोलू लागते की तुला माझ्यासोबतच असं करायचं होतं का, आता तर मला डिवोर्सच पाहिजे आहे. इकडे मात्र क्रिशच्या डोळ्यामध्ये पाणी असतं, परंतु आता अबोली सांगू लागते की मला माहिती आहे राघू, तू हे मुद्दामून केलेलं आहे, तू त्याला काहीतरी काल खाण्यात पिण्यात दिलेलं आहे, त्याला काहीतरी पाजलेलं आहे, त्यामुळे तो असा वागलेला आहे. आणि आता राघू नजर चोरते, कारण ही गोष्ट खरी असते. आणि आता क्रिशला मनवाच्या जवळ बघून हे मुद्दामूनच तिने घडवून आणलेलं असतं हे अबोलीच्या लक्षात येतं आणि सगळ्यांच्याही लक्षात येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.